आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता पुण्यातून बातमी आहे. व्यापारी संघटना या ठिकाणी आंदोलन करत आहे. व्यापारी संघटनेचं पुण्यात आंदोलन सुरू आहे. आक्रमक भूमिका, जे कडक निर्बंध या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहेत त्या निर्बंधांविरोधात आक्रमक होत या संघटनेनं आंदोलन छेडलेलं आहे, आंदोलन पुकारलंय. तर मिनी lockdown विरोधात हे आंदोलन करण्यात येत असून शासकीय आदेश मोडून दुकानं उघडणार अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. लक्ष्मी रोड भागामध्ये हे आंदोलन सुरू असून लक्ष्मी रोड भागातील व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की हे निर्बंध आमच्यासाठी आर्थिक नुकसान करणारे आहेत आणि त्यामुळे त्यांनी दुकानं उघडी ठेवून मिनी लॉकडाऊनला विरोध केलाय. लक्ष्मी रोड भागात व्यापारी रस्त्यावर उतरलेले आहेत. व्यापाऱ्यांकडून सरकारच्या आदेशाचा निषेध केला जातोय आणि हा निषेध नोंदवण्यासाठी दुकानं उघडून ते असे आपला निषेध जो आहे तो नोंदवतात. घोषणा देतानाही व्यापारी बघायला मिळत आहेत. त्यांच्या हातात फलकही आहेत आणि त्यांना हे मिनी lockdown हे निर्बंध जे आहेत शासनाने आखून दिलेले, लागू केलेले, ते मान्य नाहीयेत. आर्थिक नुकसान होत आहे आमचं, आत्ता कुठे आम्ही सावरण्यासाठी तयार झालेलो आहोत मागच्या वर्षी जे नुकसान झालं त्यातून, आणि आता पुन्हा एकदा मिनी lockdown च्या नावाखाली हे जे निर्बंध या ठिकाणी कडक निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत त्यामुळे आमचं आर्थिक नुकसान होत आहे आणि त्यामुळे आम्हाला हे निर्बंध मान्य नाहीत असं म्हणत या ठिकाणी सरकारच्या आदेशाच्या आदेशाचा विरोध करत हे सर्व व्यापारी अशा पद्धतीने रस्त्यावर उतरलेले आहेत आणि शासकीय आदेश मोडून दुकानं उघडणार अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. आणि याच ठिकाणचा आढावा घेतला आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
पुण्यामध्ये मिनी lockdown अंतर्गत राज्य सरकारने अत्यावश्यक सेवा वगळता सगळी दुकानं बंद केल्यामुळं लक्ष्मी रोडवरचे सगळे व्यापारी आता रस्त्यावर उतरलेले आपण पाहू शकतो. त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त सुरू केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमचे पोटावर पाय आहे, डायरेक्ट आमचं नुकसान होतं प्रचंड आर्थिक, म्हणून आज यांनी आपण पाहू शकतो जमावबंदी असतानाही सगळे इथे त्यांनी निषेधाचं आंदोलन सुरू केले आणि ते काही क्षणातच दुकानं उघडणार अशी त्यांची मागणी. आपण त्यांनाच विचारूया. मला सांगा, तुम्ही कशासाठी आंदोलन करताय?
परवडणार नाही. राज्य सरकारने दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की वीकेंड lockdown आहे, पाच दिवस दुकानं उघडी राहणार आहे आणि अचानक काल रात्री राज्य सरकारने सांगितलं की छोटी मोठी दुकानं सगळी बंद राहतील. पुणे सिटीत कमीत कमी साठ सत्तर हजार आस्थापनं छोटी मोठी आहेत आणि त्याच्यात कामगार, काम करणारा कामगार वर्ग हा तीन ते चार लाख आहे. त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. मागच्या lockdown मध्ये गेले सहा महिने आम्ही हे भोगत राहिलो, तिथनं कुठेतरी थोडंफार उभं राहतोय. तर व्यापाऱ्यांना त्यांचे भाडे, त्यांचे दुकान खर्च, जीवन जीवनाचा खर्च आणि त्यांच्याकडे काम करणाऱ्या असणाऱ्या लोकांचा पगार, त्यांचं जीवन, हे सगळे राहणारे हे सगळे गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत. त्यांचे रोजच्या पोटावर हात आहे, यांचा हातावर पोट आहे यांचा. आणि अशासारख्या
नाही नाही पण कोरोनाच्या परिस्थितीमध्ये राज्य सरकार म्हणतंय की आम्हाला गर्दी नको, जमावबंदीचा आदेश काढलाय.
अहो राज्य सरकारने जमावबंदी केली आहे, रस्त्यावर ट्रॅफिक चालू आहे, भाजी मंडईत गर्दी चालू आहे.
बाकी सगळं चालू आहे, फक्त दुकानं बंद, रस्त्यावर फिरायला परवानगी आहे.
मग आता तुम्ही शासकीय आदेश मोडून दुकानं उघडणार का?
आम्ही पुण्यात फक्त पुणे सिटी सोडून पिंपरी चिंचवड चालू आहे, भोसरी चालू आहे, आउटसाईड सगळं चालू आहे. राज्यातल्या प्रत्येक शहरात व्यापारी निषेध करतायत, दुकानं उघडतायत. मग फक्त आम्हालाच का वेठीस धरलंय? आम्ही दुकानं उघडणार, आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. नाही तर मग आम्हाला आमच्या खर्चाचा जे काही ते राज्य शासनाने द्यावा, मोबदला द्यावा. आमच्याकडे काम करणाऱ्या असणाऱ्या माणसांच्या अकाउंटमध्ये पैसे टाका. तुम्ही शेतकऱ्यांना देता.
तुमचं नाव काय? तुमचं नाव?
आम्ही आम्ही सगळे व्यापारी आहोत, लक्ष्मी रोड व्यापारी संघटनेतले सगळे व्यापारी आहोत आम्ही.
ओके, तुमची काय भूमिका?
हा निषेध आहे ह्या lockdown चा, हा आम्ही सहन करू शकत नाही. आता मागचाही खूप मोठा lockdown, खूप नुकसान झालेलं आहे सगळ्यांचं, कोणालाही सहन होत नाहीये, सगळ्यांचा निषेध आहे याच्याकरता.
तुम्ही काय सांगा?
आम्हाला काय कायदा हातात घ्यायचा नाहीये, आम्हाला राज्य सरकारच्या निर्णयाबद्दल काही म्हणणं नाही. आम्हाला हेही कळतंय की कोरोनाचे पेशंट खूप वाढतात आहे, म्हणून दुकानं बंद करा, आमच्या माणसांचे हाल होतात ते. आज आम्ही आज अचानक दुकान बंद केल्यामुळे लोकांची डिलिव्हरी देणे बाकी आहे, लोकांनी पैसे देऊन काही माल बुक केलेला आहे, तो आज लोक गिऱ्हाईक पैसे मागताय, रोज फोन येतात ते. आम्ही ह्या कंडिशनमध्ये आम्ही करायचं काय, हा आमचा राज्य सरकारला आमचा हा प्रश्न आहे. आम्हाला दुकान उघडायची परवानगी द्यावी हीच आमची विनंती आहे.
राज्य सरकारने परवानगी नाही दिली, तुम्ही दुकानं उघडणार का?
राज्य सरकारने परवानगी दिलेली नाहीये, पण त्यांनी योग्य सारासर सगळ्या सामान्य जनतेच्या डोक्याने विचार करावा. सामान्य जनता जगणार कशी? आता त्यांना विष खाऊन आत्महत्या करायला लागणार अशी वेळ आलेली आहे. गेल्या गेल्या lockdown मधून आम्ही अजून बाहेर आलेलो
आम्ही सगळे आत्महत्या करायला तयार आहे.
लक्ष्मी रोडवर अजून साधारण अशी किती दुकानं आणि किती कामगार अवलंबून आहे?
नाहीये. अहो, लाखो लाखो कामगार या लक्ष्मी रोडच्या दुकानांवर अवलंबून आहेत.
टोटल पंधरा हजार दुकानं आहेत, टोटल पंधरा हजार दुकानं आहेत.
पंधरा हजार दुकाने आणि लाखो.
प्रत्येक दुकानात आवरत प्रत्येक वीस
आणि ॲव्हरेज प्रत्येक दुकानात पाच पाच ते पंधरा लोक आहेत ॲव्हरेज दुकानात कामगार, पाच ते पंधरा. मोठे दुकान घेतले तर शंभर शंभर.
आता मग तुम्ही दुकानं उघडणार?
हो, दुकानं उघडणार आम्ही, कुठल्याही परिस्थितीत उघडणार, नाही तर मग
नाही तर आत्महत्या करा,
बाहेरचं मार्केट का बंद?
काही पर्याय नाही आम्हाला.
बाहेरचं मार्केट चालू आणि पुणे लक्ष्मी रोड तुळशीबाग का बंद?
नाही तर आत्महत्या करायला परवानगी द्यावी.
बाहेरचं मार्केट चालू.
आपण पाहू शकतो हे सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं हेच आहे की बाहेरची दुकानं सुरू आहेत तर मग आमची लक्ष्मी रोड आणि तुळशीबागचीच दुकानं का बंद? म्हणून आज हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हे दुकानं उघडायची भूमिका घेत आहेत. पाहूया आता सरकार नेमकं यांच्याविरोधात कारवाई काय कसं आणि काय करते, कारण हे कायद्याचा भंग करतात, यांची भूमिका निषेध म्हणून यांनी ही भूमिका घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.